ए पूजा, कोण आले बघ दारुगर.
आई पाहुणे आले.
ऐसा का? या या,
पैसा पैसा
बैसा गो बैसा. आज कशा गो आल्यास?
तुझी माहिती होती.
आज कशा आल्यास?
तुमच्या गावात दिवस होता ना तर दिवसाला येल तू.
दिवसाला आलो.
ऐसा का?
हो,
तुम्ही नाही झालं नाही चल तू पैसाला
तुम्ही ना आल्यास बऱ्या वैल्या आल्यास नाही तर काय ते दिवसाला गर्दी.
का लागो? हो
हा, कोणता शांडा नाही राहिला का पदर नाही राहिला. बाराच्या पेट्या, श्रीखंडच्या डब्या, बिजा कड्ड कणाला गो पाहिजे आवरा.
हा हा मग काय नाही
कणाला पाहिजे आवरा. बाराची पेटी, बिजा श्रीखंडची डबी न बिजा कड्डा. उगाच नाही बोलत जित्यावाने रोटीने मेल्या खजूर वाटी.
मग शंतान मागे वैले मागे वैले.
आई पाहुणे काय वाया आयल्या.
आई तुम्हाला मी दिवसा बघल्या निघूत काय ते दिवसा गर्दी नाही.
तयास पाणी दिला नाही आईलू.
हा
बघलास काय गो का तिथे गर्दी दिवसावर.
हो
कोणचा शांडा न राहिला, कोणचा पदर न राहिला.
हो
आ पाणी द्यावाच्या आधी पेट्यांना लाईन.
हो,
आयशा काय गो कदू बायका यांनी आणि त्यांचे पोरावी ना पण शिस्तीन झ्या आवरी लोटालोट कणाला पाहिजे.
नाही तर काय. हो हो हो
आ काय गो बता आद्या पुराणा शेंगतान कावल तर खाली दिला का वरती वता मेलेल्या माणसाला मिळतो.
हो
आ मिळत, पण तुम्ही काय करा, अन्नदान करा.
हो हो
जेवणावर गोड जेवण लाडू द्या, हा गोड जेवण द्या, तो जेवण स्वर्गाला पसतय.
हो हो
या पेट्या न डबो कणाला गो पाहिजे.
हो
आ या अनुष्का ना आपला आगऱ्या कोल्यांचा खर्च वाढतच चालले.
हो
आता बघला काय गो साखरपुऱ्याला तरी दोनशे ना तीनशे माणसं आता आता आवारली माणसं नेली तर ते गरीब वरम्याने काय गो करायचा?
हो, नाही तर काय, नाही तर काय.
बघलास काय गो आता चहा पाणी पिवायला जातान त्यानु जर साखरपुडा उरकून टेकला तर काय जायला.
हो
हा
हळदीला तरी बघला का ते खर्च करतात.
हो
बघलास काय गो पत्रिका लिवतान हल्दी समारंभ करायचा नाही न सगळा जोरान करतान.
हो,
हा आता बघल्यास काय गो वरमायाला तरी कधी साड्या भरतात
नाही तर काय.
मग
दोन दोन ना तीन तीन गोणी कणाला गो पाहिजे यावऱ्या साड्या.
हो, नाही तर काय.
हो
आपले भावा भावा संच्या झावाच्या नाही.
हो
बघलास काय गो, या नुसता ना आपला आगरे कोळ्यांचा खर्च वाढतच चालले.
हो.
हा
ए पूजा चहा आण गो.
जायच्या आता चहा तरी कणाला ठेवला.
असो जे जे गो तुला. ए पूजा पाया पड.
काय बायशा पाया पडता आताच्या सुनास.
आयशा काय गो बघला होता तो बरा होता आपला जुना जमाना. पहिले आपू बघल्या सात पाल्या नागचाचा पाया हो, त्याला बोलाचा पाया पडना नाही तर या आताच्या सुनास.
हो हो नाही तर काय.
मग यालाच तर बोलतात नवीन जमाना.
हा चला गो चाललो आम्ही आता.
मग
पैसा ज्या आता कशात आवाज जाय
पैसा
आता कंची आता आता आयली शिरको घेतल्या शिरकुनी जमिनी दिली लोकांना पलाटा. आता आयल्या पलाटांत पैसे आवर मेल्या लोकांनी बिल्डिंगी केल्या बायकांना सगळ्या गाठवणी.
हो हो
काय
आता पैसे खपलं.
कपलं
आता बेसल्या दाता दात लावून नाही गो.
मग काय गो या पलाटांचे पाय सगळी नाती गोती सुद्धा तुटली.
हो
मग भावा सांगलेली बहिणीस, बहिणी सांगलेला भाऊस.
मग
हा
हे पला त्यांचे पाय सगळी आपली चुकली.
मग आता शाताव तिथं कटाला यालता.
हो
आता घरान बेसल्या बेसल्या बोलतात त्या दुखतंय
घ्या दुखतय ना त्या दुखतय.
त्या
तवा अशी होती काय बा आपल्याला
हो
आयशी कंची गोरू आगा पहिली
रोगा. मग
नाही तर काय.
चला गो मी जातय.
आता काय लावायचं आहे ज्या पैसा.
आता काय खारीन चालले.
खारी काय गो तया आता खारी नाही, सगळा केमिकलचा पाणी सोरला तर सगळी खासना
हो
हो
मेली. पहिली कती निवठ्या कती आंग्रे न कती थिरला आऊसा डावला घेतला का काय ते घशाला चव
हो मग हो
कशाला चव लागायची नाही.
लागायची. हा
हा
हो
आता निवटीचा डोचूक सुद्धा मिळ नाही.
हो
काय करायचा न काय खावाचा.
हो आता कुऱ्याना जातास.
मग
कुऱ्याना काय गो पंधरा वजन तीस
नाही काय गावशी जेल्या बंदराव
तया बता पाट्या लिवल्यान लाकडा तोराची नाही कारवाई केली जाईल.
हो हो
हा आता बता लाकडा तोराची नाही कारवाई वत करून सिलेंडर डोक्याच्या वरती माग राशन वर दोन लिटर रॉकेल मग जालाच्या काय सरकारच्या तंगऱ्या.
हो राशन वर दोन लिटर रोके सरकारच्या चांगल्या
हा काय गो हा
आई आई ही बघा घरपट्टी का ते आई सांग मला काय व्यस्ता येतय. पन्नास हजार रुपये. पन्नास हजार काय गो आवरल्या घरपट्ट्या कधी भराच्या?
पन्नास हजार.
आवरल्या घरपट्ट्या कधी गो भराच्या?
हो
बघला काय
हा
यांची बी कंपनी बंद पडली. अकरा पोरांची शिक्षणाचा बघायचा का घरपट्ट्याच बघायच्या?
हो, आता आवरल्या घरपट्ट्या दिल्या त्या कन्नी भराच्या.
नाही तर काय. हो
आता का कंपन्या की काय गो चालू.
हो
हो
आता लाईटीची बिला तरी बघली, दोन महिने न्यावाची ती महिने न्यावाला लागली.
का ती आता नाही.
हो
हो
तकडे लगेच नलाची बिला येतात.
मग काय
हो
आता बिला भराची का पोटा भराची?
हो
बघ गो, आपल्या जमिनी ना आपलीच घरा न घरपट्ट्या बता भरा.
भरा.
सरकारला बरं द्या आमची घरा न द्या आम्हाला एक एक झोपरा.
झोपड्यांची लोक तरी सुखी.
मग काय
मग आता ती बाहेरची लोक आले ती काय बोलतात माहिती आहे?
काय बोलतात
काय गो बोलतान?
बोलतात मुंबई तुमची तर भांडी कसा होता आमची.
हा
आता ती लोक शिकलेली, ती चांगल्या कंपनीत कामाला ज्या नावावरली पगार.
हो हो नाही तर काय.
हो
आपली पोरं बिचारे फिरतात.
हो
मग काय
हा आता हे पोरांना बरं शिका शिका.
पोरा शिकतान.
पोरा काय तया शिकतील. टिव्याना बघली काय गो कशी गाणी दाखवतात, आलतू ना पालतू.
हो हो
हा सकाळचे बाराची पोरा लेवतात टिव्याना गाणी, हरे रामा हरे कृष्णा.
हो
आपल्याला वाटतं पोरा बी देवाची गाणी लेवल्यात.
हो
बघायला यावा तर त्या अर्ध्या कपड्यानं बायका नाचतात. हा काय ते गाणी डोळ्याशी बघावा नाही ना कानाशी ऐकावा नाही.
हो नाही तर काय.
काय गो यावर काय उपाय करायला नको.
हा
हा पोरांच्या मनावर परिणाम नाही काय गो होय?
हो
नाही ग,
हा
कंच
आता यावरली घरपट्टी आईली या आपली बेलापूर पट्टीचं पुढारी हातीन यानावर आता तरी लक्ष द्या.
हो
लक्ष द्या लक्ष द्या.
हो
यावरल्या घरपट्ट्या गोरगरिबांनी कन्या गो भरायच्या.
आणि बराच्या.
मग हा
मग आता पुढाराही लक्ष द्यायला पाहिजे नाही
हा
लक्ष द्यावं पाहिजे.
काय गो? आता का कंपनी आहे ती?
हो कंचा गो चायना तो बोलतान.
मग तो गो एम टीव्ही व्ही टीव्ही त्याला तुम्ही गाणे बघला काय गो?
हा कंचा गो गाणी तो.
तो गो काटा लगा.
कंचा काटा लगा बघलास
आ
मग
काय गो, लोकांच्या पायाना काटा रुपतात, हिचे भामटीचे भेटीला काटा रुपतात.
हो मग
हा ऐसं काय गो का तू गाणी?
हो
हे गाण्यानं सुद्धा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे.
काय पाहिजे.
मग काय
मग पाहुण्यांदो आता शिमगा आयला, आता हाऊल आयली.
हो हो
हाऊल म्हणजे आपला AGARI कोल्यांचा मोठा सण.
हो
मग बघलास काय गो आमचे हे पाहुण्यांदो, तुम्हाला काय सांगू, आमचे कोपरखणे गावाचे हाऊल एकच.
काय? हा
आमच्या कोपरखणे गावांना एकच गाव एकच हाऊल.
हा हो हो
काय ते आमच्या गावान हाऊलीची मज्जा. सगळं पुढारी सगळं पक्ष एक होऊन आमची कोपरखण्याची हाऊल साजरी करतात.
हा हा
सगळे गावोगाव कधी ना कधी हावली लागतात, पण आमच्या कोपरखणे गावान एकच हाऊल लागतो.
हा या
हो मग कोपरखणे गावात आता आमचे डोकऱ्यापासून सोकऱ्यापर्यंत
मग
हा
नाचतात.
नाची बारा वाजेपर्यंत नागेली करतात,
हा
हो सगळं भजन मंडळी
तिची सोंग करतात.
हो
भजन मंडळी सगळी आता इथं हो गाव बँडवाला सगळं एक होऊन वाजवता.
सगळं भजन मंडळी भजना करतात. आम्ही कधी नाचतो.
हा
मग मग
अको का ती नाचतो नाही गो
हो
एक
या यंदा नाचाला.
येऊन जा, आम्ही येऊन यंदा आवडीला तुमचे.
मग एक कॅमेऱ्यावाल्या यंदा या आमच्या कोपरखैरणे गावात होलीची आमच्या शूटिंग करायला दाखवलं का नाही कोपरखैरण्याची हाऊल कैशी असत ती.
हा
बेसलेल्या पाहुण्यांदो या आमच्या कोपरखैरणे गावाची हाऊल बघायला.
हा चाललो गो आता आम्ही.
चला गो.
चालल्यास
हो हे पूजा आगवे
काय आई
हिजे पोराची बेटी तुमच्या पोराना
ना पूजा तुम्ही
जे जे बाला खाय
असो जे आता आमची पोरा का बारकी तीन जा.
राहून दे जे गो. होता तो बरा होता आमचा जुना जमाना, उगाच नाही बोलत
तो बरा होता आमचा जुना जमाना, उगाच नाही बोलत जुना ते सोना.
जुनं ते सोनं.